जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये खो खो मोठा गट मुले या ठिकाणी सामन्याला सुरुवात झालेली आहे. मोहोळ तालुका विरुद्ध पंढरपूर तालुक्याचा सामना असून मोहोळ तालुक्यातून खंडोबाचीवाडी संघ आक्रमण करत आहे, संरक्षण करत आहे. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव शाळेतील मुलं नाणेफेक जिंकून आक्रमण घेतलेला खंडोबाचीवाडी संघाने पहिला गडी बाद केलेला आहे. खो खो मोठा गट मुले मोहोळ तालुका विरुद्ध पंढरपूर तालुका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी
बसलेला तुमचा आहे ना?
तालुका मोहोळ विरुद्ध जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव तालुका पंढरपूर शाळेतील हा मुलाचा संघ.
येस.
दुसरा गडी बाद झालेला आहे.
तसं तर पूर्ण नाही बोललं पाहिजे.
बॅककोची शिट्टी.
बघा की मजा तर घ्या की. तिथंच लय पोल हाणत होता ना, ही करीत होता, स्टेप हाणत होता. आता इथं कसं वाटलं? पहिल्या जे आपल्या बॅड विकेट गेल्या का
वेगवान आक्रमण करून पुढच्या संघाला गारद करण्यासाठी ओळख असलेला खंडोबाचीवाडी शाळेचा मोहोळ तालुक्याचा संघ
उलट आपलंच
देगाव शाळेचा पाठलाग करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पंढरपूर विरुद्ध मोहोळ, तिसरा गडी बाद.
अंपायर सिटी वाजत नाही बरं का? बसलेला मोहर आहे. होय ना? विजय द्यायचा मग काय
बॅककोची शिट्टी, पोलवर बॅको झालेला आहे. उत्कृष्ट असा डाय मारून ओमने पंढरपूर संघातील खेळाडू बाद केलेला आहे. चार गडी बाद झालेले आहेत.
तिथं बसा तिथं.
आउट आहे, आउट आहे. पाचवा गडी बाद.
पीसीवाडी एक संघ बना. हो, आम्हाला कागद द्या एक.
नाही का वरच्या ग्राउंडवर आहे काय?
द्या हो.
असं आहे.
टकले साहेबाला सांगितलं असं असा फॉर्मॅट असेल नाही तर तुम्हाला दिलं का नाही ही लोक तुला तुम्हाला भेटणार नाहीत म्हणलं.
सहा गडी बाद. सुंदर पद्धतीने आक्रमण केलेलं असल्यामुळं
तुम्ही जा आता म्हणलं अक्कलकोटला सह्या आणायला. त्या फॉर्मॅटमध्ये जर घेतलं
पहिल्या दोन बॅच पंढरपूरच्या बाद झालेल्या असून तिसऱ्या बॅचमधील खेळाडूंचा पाठलाग करताना खंडोबाचीवाडी शाळेचा संघ बॅकोची सिट्टी.
शिक्षकाचा टी ए बिल द्यायला
चार मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. सातवा गडी बाद, आउट. आठवा गडी बाद.
तिथं आपल्याला ते वेगळं नाही
संघातील शेवटचा खेळाडू बाद होण्याच्या मार्गावर. एकूण आठ गडी बाद केलेले आहेत.
आम्ही
बॅकहो
प्रॉपर संघाला आयोजक संघाला नसतो टीव्ही, कारण इथलं इथं जास्त अंतर येतं ना ते.
अर्ध्या मिनिटाचा खेळ.
पळताना बघ ना काय मागं राहत आहे, काय मागं राहत
शेवटचा गडी या ठिकाणी टिचून खेळ करताना दिसून येत आहे आणि डी एरियामध्ये त्याला बाद केलेला आहे. पूर्ण संघ गारद नऊ गुण मिळालेले आहेत. पुन्हा एकदा पहिली बॅच मैदानात आलेली आहे. शेवटच्या काही क्षणाचा खेळ आहे
हान हान ए हान केला का बसला असता.
आणि या ठिकाणी टाइम संपलेला आहे. पहिल्या डावातील दुसऱ्या हाफला सुरुवात. आता आक्रमण करत आहे पंढरपूर तालुक्यातील देगाव शाळा, संरक्षण करत आहेत मोहोळ तालुक्यातील खंडोबाचीवाडी शाळेची मोठ्या गटातील मुले. नऊ गुण मिळवून आघाडीवर असलेला खंडोबाचीवाडी शाळेचा मोठ्या गटातील मुले आत्मविश्वासपूर्वक खेळताना दिसत आहेत.
सावलीच्या बाहेर जाऊ नको दुसऱ्या, सावलीच्या बाहेर जाऊ नको. सावलीच्या बाहेर जाऊ नको आपलं हंपायरिंग बी होते सगळंच होते, येतो एवढ्यात.
हॅलो. हां, नाही, इकडे सामन्याला आलोय का हो? हा,
पहिला गडी या ठिकाणी बाद झालेला आहे.
कशाला? हां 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 टाकायचे होते का? बरं, चालतं, हां.
संघ चांगला
मोहोळ तालुक्यातून आलेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी शाळेतील मोठा गटांचा हा संघ या ठिकाणी संरक्षण करत आहे. स्वप्नील गुंड या खंडोबाचीवाडी संघातील खेळाडूचा पाठलाग करताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव शाळेतील मुलं. पहिल्याच बॅचमधील तीन मुलं सध्या खेळत आहेत. एक गडी बाद झालेला आहे. बॅकहो.
शिट्टी वाजली आणि पुन्हा डाय पडली ना, आधी शिट्टी वाजली.
तीन मिनिटाचा खेळ पूर्ण झाला आहे. फक्त एकच गडी बाद करता आलेला आहे.
बाजू हट कार्तिक, ये माघारी.
पूर्ण टा टॅक पडलेला आहे पंढरपूर तालुक्याचा. साडेतीन मिनिटाचा खेळ होत आलेला आहे. स्वप्नील गुंड हा खेळाडू अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी साडेचार साडेतीन साडेतीन
साडेतीन साडेतीन वेळ काढला. कसं लांबून पळतोय बघितलं का ते? अरे लांबून कसं पळतोय बघितलं का?
दोन खेळाडू बाद. बॅकहो बॅकहो. शेवटच्या मिनिटाला सुरुवात.
ए लक्ष संख्या लक्ष दे गे.
तीस सेकंद आले संकेत.
वीस सेकंदाचा खेळ बाकी, दोनच गडी बाद झालेले आहेत मोहोळ तालुक्याचे. टाइम संपत आलेला असून दोनच गडी बाद झालेले आहेत. पहिल्या डावात पंढरपूर संघाला फॉलोऑन मिळाल्यामुळे परत एकदा आक्रमणाला पंढरपूर संघ बसलेला आहे. तीस टक्के खेळाडू बाद न केल्यामुळे खंडोबाचीवाडी तालुका मोहोळ संघाने
हा
पंढरपूर संघास फॉलोऑन दिलेला आहे.
राऊत सर म्हणतो का आदिनाथ देवकते म्हणतो? देवकते होता की तो उद्घाटन ही बिल्ला त्यानंच लावलाय मला. ए बघा रे पोरांनो, कसं काय देते बघा. आणलं की पहिल्याच राऊंडला बाहेर पडला. दोन पोर लय आमच्या जागेवर बाहेर पडला. गेल्या वर्षी जिल्हा खेळलो होतो. पोरं बाहेर पडला. ओके ते पाचवी तुमच्या पोरावर किती हा बारा महिने आमचं दिवाळीच्या पुढे आम्ही घेतो सर टाइम नाही आम्हाला. कोण
पहिला गडी बाद झाला असून दुसऱ्या गड्याचा पाठलाग करताना पंढरपूर संघ.
असं जागेवर असं उलट करून मोडलं झालं. त्यांना चुकवल्यासारखं चुकली ते लई वेगळी जागेवर अर्धा करावा.
बॅक.
माऊली मारायला
अर दोन डावात मिळून चार गडी बाद झालेले आहेत. पहिल्या डावातील नऊ गुण नऊ गड्याच्या मोबदल्यात नऊ गडी बाद करून आघाडी द्यावी लागणार होती, परंतु पहिल्या डावातील आघाडी मोडण्यात अपयशी ठरत आहे पंढरपूर शाळेत पंढरपूर संघ.
तेवढाच फॉल आहे ना मध्ये इकडे
शेवटच्या मिनिटाचा खेळ चालू झालेला आहे.
इथून इकडे नाही ना त्या पोल ते इथून म्हणजे दोन गाड्याच्या मध्ये नाही.
पहिल्या डावातील आघाडी मोहोळ संघाला या ठिकाणी भेटता आलेली नसल्यामुळे डावाने पराभवाच्या मार्गावर असलेला पंढरपूर संघ. शेवटच्या काही क्षणाचा खेळ. पहिल्या डावात देखील दोनच खेळाडू बाद झाले होते, दुसऱ्या डावात देखील दोनच खेळाडू बाद करण्यात पंढरपूर संघाला यश मिळालेलं आहे.
ए ए दोरी गुंडाळी एक गुंडाळा दोरी दोरी गुंडाळा.
शेवट मिनिट शेवटच्या मिनिटाला सुरुवात झाली आहे.
अरे हाताला गुंडाळा की येडे काय तुम्ही? आणि इकडे गुंडाळा.
अर्धा मिनिटाचा खेळ या ठिकाणी शिल्लक आहे.
देगाव देगाव पंढरपूर
मोहोळचा संघ विजयी मार्गावर असून
पंढरपूर तालुका
दोन्ही डावात मिळून पंढरपूर संघाला फक्त चार खेळाडू बाद करता आलेले आहेत. मोहोळ संघाने सुरुवातीच्या डावात नऊ खेळाडू बाद केले होते आणि या ठिकाणी बॅकफूटची शिट्टी. टाइम संपलेला आहे. एक डाव आणि पाच गुणांनी पहिल्या सामन्यामध्ये मोहोळ संघाने खंडोबाची संघाने विजय मिळवलेला आहे.